पोपट मासा चवीला अप्रतिम, सुरमईसारखा एकच काटा, मांसाने भरलेला. हा जवळजवळ चार साडेचार किलोचा आहे. मी अर्धा घेतला आणि मस्त त्याचे छान असे हलव्यासारखे पीस करून घेतले. याची स्किन थोडी जाड असते, पण मांसाने भरलेला असतो, चवीला अप्रतिम लागतो. डोक्याकडचा भाग घेतला. डोकं मी काही नाही वापरलं, रस्सा करतात डोक्याचा, पण आपण तुकड्या मस्त पाडून त्याचा फ्राय बघणार आहोत कसं करायचं. अर्ध्या माशाच्या जवळजवळ दीड किलो आपल्याला मिळाले. तुकड्या मस्त पडल्यात. मीठ लावल्याने स्वच्छ धुवून घेतले. ताजा फडफडीत मासा आहे बघा, आणि एकदम हलव्याच्या तुकड्या असतात तशा त्याच्या तुकड्या केल्या आहेत. त्याला कोकमाचा आगळ साधारण दोन चमचे, आवडीनुसार आंबट कसं हवं, पण फिश आंबट तिखट असेल चवीला तर अजून चव चांगली लागते. त्याच्यानंतर मीठ चवीनुसार एक चमचा. मीठ आणि कोकमाचा आगळ सगळं व्यवस्थित लावून घेऊया, म्हणजे छान तुकडीमध्ये ते मुरतं आणि मसाला छान मुरायला मदत होते. आणि सगळे मसाले लावून आपण चांगलं अर्धा तास ठेवून देणार आणि नंतर आपण त्याला फ्राय करणार आहोत, शॅलो फ्राय करणार आहोत. आलं लसूण पेस्ट साधारण एक टेबलस्पूनपेक्षा जास्त घेतलं, दीड दीड टेबलस्पून, एक टेबलस्पून धना पावडर, एक टेबलस्पून लाल तिखट, लाल तिखट दीड टेबलस्पून आहे, एक टेबलस्पून हळद, आणि हे सगळं लावून मी अर्धा तास ठेवणार आहे. आलं लसूणमध्ये हिरवी मिरची पण आहे, त्यामुळे छान असं तिखटचा एक मस्त चमचमीत चटका येतो. आलं लसूण पेस्ट दीड टेबलस्पून, एक टेबलस्पून धना पावडर, हळद, धना पावडर, हळद, लाल तिखट, बस. मीठ ऑलरेडी आपण अगोदर लावलं. आणि हे सगळं लावून मस्त ठेवून देऊया अर्धा तास. आणि अर्ध्या तासाने रवा दोन त चमचे, दोन चमचे बेसन आणि दोन चमचे तांदूळाचं पीठ, त्याच्यात चवीपुरतं मीठ आणि थोडा मसाला घालून ते कोटिंगसाठी आपण रेडी केलं आहे. मी सगळ्या माशांना हेच कोटिंग वापरते, त्यामुळे छान असं कोटिंग होतं, कुरकुरीत येतं आणि चव चांगली लागते. आणि मस्त तेलामध्ये मीडियम टू हाय गॅसवर दोन्ही बाजूला कुरकुरीत आपण ते तळून घेणार आहोत. आणि पोपट मासा चवीला अप्रतिम लागतो, काटा अजिबात नाही, एक मोठा मध्ये काटा असतो. आणि सुरमईपेक्षा सुरमईसारखीच चव, पण सुरमईपेक्षा छान म्हटलं तरी चालेल. एवढा मोठा क्वचित बाजारात मिळतो. नॉर्मली छोटे पोपट मासे बरेचसे बाजारात मिळतात. पोपट माशामध्ये पण भरपूर जाती आहेत. हा सिल्वर कलरचा पोपट मासा आहे. नॉर्मली हे हा मासा सगळे खातात, कमी मिळतो बाजारात पण मिळतो, कोळणींकडे हा मासा मिळतो.
परफेक्ट तुकड्या सगळ्या तयार झाल्यात. अर्ध्या तासानंतर मी आता ह्याच्यामध्ये छान घोळून तेलामध्ये, कडकडीत तेलात मीडियम टू हाय गॅसवर दोन्ही बाजूने कुरकुरीत फ्राय करणार आणि आस्वाद घेणार आहे. स्टार्टर म्हणून नुसतं खा नुसता खाण्यासाठी पण हा मासा मस्त आहे ग्रीन चटणीबरोबर.